वासांबे जिल्हा परिषद प्रभागातील मतदारांना आगामी निवडणुकीत एक नवे आणि अनपेक्षित राजकीय समीकरण पाहायला मिळणार आहे. गेल्या 3 वर्षात झालेल्या ग्रामपंचायत, विधानसभा तसेच लोकसभा निवडणुकांमध्ये जे चित्र कधीच दिसले नव्हते, ते यंदा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत उभे राहिले आहे. 2 दिवसांपूर्वीपर्यंत वासांबे प्रभागातील राजकीय समीकरण धूसर होते. मात्र ठाकरे गटाची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात युती झाल्याने संपूर्ण राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. या नव्या युतीमध्ये काँग्रेससह इतर काही पक्षांचाही समावेश झाल्याचे समजत असून या सर्व पक्षांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढण्याची तयारी पूर्ण केली आहे. दरम्यान या बदललेल्या राजकीय गणितात भाजप पक्ष सध्या एकाकी दिसून येत असून तो महाविकास आघाडीच्या विरोधात थेट लढणार की अन्य पर्याय शोधणार याबाबत अद्याप चित्र स्पष्ट झालेले नाही. त्यामुळे वासांबे प्रभागातील निवडणूक अधिकच चुरशीची ठरण्याची चिन्हे दिसून येत आहेत. महाविकास आघाडीकडून उद्या मंगळवार दिनांक 20 जानेवारी रोजी नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. यामध्ये वासांबे जिल्हा परिषद प्रभागासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे संदीप सुदाम मुंडे, वासांबे पंचायत समिती प्रभागासाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटचे रोशन बाळाराम राऊत, तर रीस पंचायत समिती प्रभागासाठी काँग्रेसचे निखिल नरेंद्र डवळे हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. हे नवे राजकीय समीकरण जनतेची मते आणि मने जिंकण्यात कितपत यशस्वी ठरणार याचा फैसला येत्या 7 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या मतमोजणीच्या दिवशीच स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत वासांबे प्रभागातील राजकीय वातावरण तापलेलंच राहणार आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, वासांबे, मोहपाडा.